आज एकोणतीस ऑक्टोबर म्हणजेच जागतिक पक्षाघात दिन. दरवर्षी जगभरात हा दिवस साजरा केला जातो. यामागचा मुख्य उद्देश म्हणजे लोकांमध्ये पक्षाघाताविषयी जागरूकता निर्माण करणे, त्याची लक्षणे ओळखता यावीत यासाठी माहिती पोहोचवणे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे निरोगी जीवनशैली स्वीकारून या गंभीर आजारापासून स्वतःचा बचाव करता येतो हे समजावून सांगणे. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika या आपल्या खास मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, पक्षाघात टाळण्यासाठी काय उपाय करावेत. पक्षाघात म्हणजे मेंदूतील रक्तप्रवाहात अडथळा आल्यामुळे मेंदूच्या काही भागांना ऑक्सिजन मिळत नाही आणि त्या भागातील पेशी नष्ट होतात. याला स्ट्रोक किंवा पक्षाघात असेही म्हणतात. पक्षाघात होण्याची दोन प्रमुख कारणे आहेत. एक म्हणजे रक्तवाहिन्या ब्लॉक होणे आणि दुसरे म्हणजे रक्तवाहिन्या फुटणे. पक्षाघात हे शरीरासाठी अत्यंत धोकादायक असते, कारण यामुळे मेंदूचे कार्य ठप्प होऊ शकते, ज्यामुळे रुग्णाला अर्धांगवायू, बोलण्याचा त्रास, स्वैच्छिक स्नायूंच्या हालचालींवर नियंत्रण न राहणे तसेच इतर गंभीर समस्या उद्भवू शकतात. पक्षाघाताची काही लक्षणे ओळखणे फार गरजेचे आहे. चेहऱ्याचा काही भाग झुकणे, हातापायात अचानक कमजोरी येणे, बोलण्यात अडचण होणे, संतुलन हरवणे आणि तीव्र डोकेदुखी यांसारखी लक्षणे दिसली तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. या लक्षणांची वेळेत माहिती आणि तत्पर उपचार पक्षाघाताच्या गंभीर परिणामांना टाळू शकतात. आता प्रश्न येतो की पक्षाघात टाळण्यासाठी आपण काय करायला हवे. सर्वप्रथम आपल्या आहाराकडे लक्ष देणे आवश्यक आहे. संतुलित आणि पोषणयुक्त आहार घेणे म्हणजे ताजे फळे, भाज्या, संपूर्ण धान्य, कडधान्य आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिडयुक्त पदार्थ जसे की मासे, अक्रोड, बदाम यांचा समावेश करणे. जास्त मीठ, साखर आणि तळलेले पदार्थ टाळा, कारण हे रक्तदाब वाढवतात आणि रक्तवाहिन्यांवर विपरीत परिणाम करतात. दुसरे महत्त्वाचे पाऊल म्हणजे नियमित व्यायाम करणे. दररोज किमान तीस मिनिटं चालणे, धावणे, योग किंवा कोणतीही शारीरिक क्रियाशीलता केल्याने रक्ताभिसरण सुधारते, शरीरातील कॅलरीज जळतात आणि वजन नियंत्रित राहते. यामुळे रक्तदाब, मधुमेह आणि कोलेस्ट्रॉल यावर नियंत्रण ठेवणे शक्य होते. पक्षाघाताचा धोका या आरोग्य समस्या असलेल्या लोकांमध्ये अधिक असतो, त्यामुळे या कारणांवर लक्ष ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. तिसरे म्हणजे रक्तदाबावर नियंत्रण ठेवा. उच्च रक्तदाब हा पक्षाघाताचा प्रमुख धोका आहे. त्यामुळे नियमितपणे रक्तदाब तपासणे, डॉक्टरांनी दिलेले औषध नियमितपणे घेणे आणि ताणतणाव कमी करण्याचे उपाय करणे फार महत्त्वाचे आहे. धूम्रपान आणि मद्यपान या सवयी देखील रक्तवाहिन्यांवर विपरीत परिणाम करतात, म्हणून त्यांना पूर्णपणे टाळणे किंवा मर्यादित करणे आवश्यक आहे. तसेच डायबिटीज असलेल्या लोकांनी त्यांच्या रक्तातील साखरेवर विशेष लक्ष ठेवावे. मधुमेह अनियंत्रित असेल तर तो रक्तवाहिन्यांवर वाईट परिणाम करतो आणि पक्षाघाताचा धोका वाढवतो. यासाठी नियमित तपासणी आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधे घेणे अत्यंत गरजेचे आहे.
मानसिक तणाव कमी करणे देखील पक्षाघात टाळण्यासाठी आवश्यक आहे. तणावामुळे रक्तदाब वाढू शकतो आणि शारीरिक स्वास्थ्यावर विपरीत परिणाम होतो. संगीत ऐकणे, छंद जोपासणे किंवा कुटुंबासोबत वेळ घालवणे यामुळे तणाव कमी होतो आणि मन शांत राहते. पक्षाघात टाळण्यासाठी नियमित आरोग्य तपासणी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कोणतीही समस्या आढळल्यास त्वरित उपचार सुरू करणे गरजेचे आहे. यामुळे लवकर लक्ष दिल्यास गंभीर पक्षाघात टाळता येऊ शकतो. लोकांमध्ये काही सामान्य गैरसमज असतात, जसं की पक्षाघात फक्त वृद्ध लोकांना होतो किंवा एकदा झाला की बरे होणे शक्य नाही. पण हे खरे नाही. पक्षाघात कोणत्याही वयात होऊ शकतो आणि वेळेवर निदान व योग्य उपचार घेतल्यास अनेक रुग्ण पूर्णपणे बरेही होतात. म्हणूनच वेळेवर उपचार घेणे आणि आरोग्यदायी जीवनशैली अंगीकारणे अत्यंत गरजेचे आहे. जर कुणालाही पक्षाघाताची लक्षणे जाणवली तर एक क्षणही वाया घालवू नका. त्वरित एक शून्य आठ वर कॉल करा किंवा रुग्णालयात पोचा. वेळेवर उपचार केल्यास रुग्णाचा जीव वाचू शकतो आणि पुढील गंभीर दुष्परिणाम टाळता येतात. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.